हॅलो नमस्कार. तर आज व्हिडिओ करायला भरपूर लेट झाला आहे. तर जवळपास आता एक संध्याकाळच्या पाच वाजत आलेत. आम्ही गेलतो पण तसं सांगायचं झालं तर आम्ही गेलतो पंढरपूरला आणि मग थोडंसं काम होतं, ते काम करून आलो. त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू किंवा सुरुवात करायला वेळच मिळाला नाही. आणि आता जवळपास एक अचानक ऊन पडलं होतं आणि पाऊस पडायला लागला आहे. पाऊस पडायला लागला म्हणजे वातावरण झालं छान असं. तर तो वांगे आहेत, वांग्याचं खरं दादा म्हणले होते भरीत करायचं, भरीत नाही काय होतं त्याला, खारं वांगं करायचं होतं. बघू आता खाऱ्या वांग वांगे काढता येतील. आणि हे कांदे काढले बघा इथले सगळे. मिरच्या लागलेत, मिरच्या थोड्या थोड्या लागून लाल लाल झालेत. आणि आमच्या इथं ना छोटा, मी ज्यावेळेस माहेरी गेलते ना तर तेव्हा साप निघाला होता, त्यामुळे मी ह्याच्यात गेलेच नाही आणि मला जाऊ नको म्हणून पण सांगितले, त्यामुळे ह्याच्यात मी अजून गेलेच नाही आतमध्ये. इकडे गवत बिवत यायला लागले असं. इकडे संचित आमच्या बघतोय फिरतोय मस्त असं. आणि पावसाचं वातावरण झालं, एकदम छान वाटतंय. आणि झाडं किती छान दिसतात. आणि गावाकडनं इतकं व्हिडिओ भारी दिसते, इतकं व्हिडिओ भारी दिसतात ना. आता माझा आवाज येतोय का नाही काय माहिती, कारण वारं जास्त सुटलं की मोबाईलमध्ये कसा आवाज जरा गुरगुर असं वेगळाच होतं नाही बघा. तर संध्याकाळचा म्हणजे रोज म्हणूया आपण, तर इथं संध्याकाळचा आईस्क्रीमवाला येतोय. आणि एवढं काय क्वालिटीचं आईस्क्रीम नसतं, त्यामुळे आम्ही काही घेत नाही. आणि सगळा बर्फ खाल्ल्यावानीच असतो. एकदा घेतलं पण होतं पण नाही बरोबर काय. नंतर इथं छान अशी वांग्याची रोप आहेत आणि सुकलेत. गेल्या वेळेस आम्ही आलतो ना, म्हणजे आम्हाला जाऊन आता किती पंधरा दिवस झाला असेल, तर तेव्हा चांगले होते, आता जरा सुकलेत. बोला
उडून जाईल.
काय उडून जाईल? पप्पा कुठे गेले?
तिकडं बघ की तिकडं.
इकडे आहेत काय? हो मी तर चप्पल घातली नाही, बिना चप्पल तर चाललंय माझं हे बघा. आणि आज मोगऱ्याची फुलं पण मी काढले नाहीत. संचितनी ना सकाळ सकाळी माझ्यासाठी फुल घेऊन आला होता आणि मी झोपेत होती तेव्हाच फुल घातलं होतं संचितने मला. तर मस्त असं मोगऱ्याचं इथे फुल आहे. मी आज बिना आंघोळीचं संचितने दिलं होतं फुल आणि मग मी ते बिना आंघोळीचं घातलं होतं फुल. एकदम छान मोगऱ्यांचा एकदम भारी वास येतो या. हे बघा इथं पण एक फुल आहे. आणि मी फुलं मला असं काढून ठेवते मी आणि घालत पण नाही. आता कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच मी फुलं किती काढली होती आणि मी ते घातली पण नव्हते केसांमध्ये, मग तोडून न्यायची आणि ठेवायची तसंच. मस्त क्लायमेट झालंय एकदम भारी. असा मला चहा पिऊ वाटायला लागलाय आणि मी चहा जास्त पित नाही, तरी पण पित नाही म्हणते, पण काय सांगायचं, चहावर माझं कंट्रोलच नाही. हे बघा इथं पण कळायला लागले थोडं थोडं. काय खाताय हो मला सोडून? खाली जाऊ नको पावसात भिजायला.
थांबा थांबा, तुम्हाला काहीतरी सांगायचं. पप्पा इकडे.
हा का हो का आला का पाऊस पडत होता आणि इथे नाकावर टिपका पडला.
कोणाच्या बाबांच्या?
हा
आणि पावसाचे मोठे मोठे टिप टिपके आहेत. आवाज कसला यायला लागलाय, खट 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 खट. अचानक किती बदल होते बघा. ऊन होतं, अर्ध्या तासात किती बदल झाला.
ते आवाज आहे.
सगळीकडचा आभाळ आहे. माझी बॅटरी तर आता रेड लाईट लागली.
आणि मम्मी घरात पाऊस.
मोबाईलला चार्जिंगच लावला नाही, सोनक्यात केलं, घरी केलेला पंढरपूरला तेच. हे बघा पाऊस पडायला लागलाय मस्त असा. आणि इकडचा पाऊस आहे, त्यामुळे खुर्चीमध्ये सगळं पाणी साठलंय. ए पोरा कशाला फिरतोय?
मम्मी फिरू का?
बनेल सगळा भिजला बघ संचित, एक ढेरे समोरून कशाला येण्यावानी फिरतोय.
हा राहू दे.
ते क्रे म्हशीचं पिल्लू भिजायला लागले पाण्यात तर पावसामध्ये. ते बघ ते बघ ते बघ, थंडी वाजायला लागली त्याला.
पाय वर करायला लागले
ते बघ काय करायला लागले, ते पाय वर करायला लागले, त्याला थंडी वाजायला लागली.
पण ती
हा
अरे माझं बांधायचं नव्हतं याच्या.
त्याला काय माहिती, बांधलंच नाही.
मस्त यायला लागले रे बाबा पाऊस. माझी छत्री उडून चालली.
संचित आणि संचितचे पप्पा गेलेत वर, आता मी पण जाते हळू हळू हळू. बारीक बारीक पाऊस पडतोय. थांबा रे, मला पण यायचं आहे, थांबा थांबा.
तिकडं मम्मी आईला ड्रामा करायला आली तिथं.
ड्रामा करायला आली? कसला ड्रामा करायला आली?
तू ऐकलं पकडायला आली माझी जोर जोरात.
पकडायला नाही, वरून किती छान व्ह्यू दिसतोय ते बघायला आले मी, आणि व्हिडिओ पण काढायला आले.
इथंच थांबतो, तुला भीती वाटते ना?
भीतीचं नाही, चप्पल घसरती नाही. हा
पावसाळा चालू झाल्यावर
पावसाळा ना, इथे थोडं पाणी साठतंय ना, हे का इथे साठतंय थोडंसं.
कुठं थोडं काय हे संडास आहे खाली सगळं भरपूर आहे साठते.
हा भरपूर पाणी साठतंय तेच की.
संडास आहे खाली.
टॉयलेट टॉयलेट आहे तेवढं इथे.
एवढं टॉयलेट
वा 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 वा, काही छान दिसायला लागले.
इथं ये की वर.
तू काय करायचं येते पावसाळा आहे काय निघतंय तर दिसायला लागलंय चांगलं काय.
तरी बारीक पाऊस चालूच आहे काय, पाण्यामध्ये दिसते की कसं. मला असं वाटतंय त्या टाकीमध्ये काय, मला असं वाटतं त्या टाकीमध्ये काय तर आतमध्ये मेले, असं पाण्याचा वेगळाच वास येतोय बघा तर एकदा.
ही चप्पल कशाला काय का वास हा हा.
हा असं मला वाटतंय. हे संचित का एका साईडने ही कर हळूहळू, तर हे साईडने अजून काही केलं नाही आणि करू पण नका म्हणते. संचित जाऊ नको कडेला, इथं पण पाणी साठतंय म्हणते.
काय आहे काय?
बापरे खूपच पाणी साठतंय इथं. थांब जरा, थांब जरा.
पण ते जायला कुठं जागाच नाही की त्या आतमध्ये. घाणबीण झाले काय आतमध्ये?
नाही नाही ते विहिरीत पाणी बिणी पडून शावळ आहे ग. मरायला काय जायला जागाच नाही की हो. सगळं हे काय हो जरा सुद्धा नाही जायला. बिडूक म्हणा किंवा बाकीचं खाली शेवाळलेलं असते ते साफ करून घ्यावं लागतं.
चला चला खाली म्हणलं कसं
हा दिसतंय लय एवढं पासून पाणी.
कसलं छान दिसायला लागले
त्या खांबापर्यंत दिसते बघ, त्या खांबापर्यंत घर बीर मोठं असले तर दिसते बघ, त्या खांबापर्यंत दिसते.
हं? कसलं दिसतंय इकडे बाबा.
कार मग तेच म्हणते किती छान दिसतंय.
स्वच्छ हवा बघ
हो, थंडी वाजायला लागली
हवा किती स्वच्छ लागते वर.
अशी वर रूम एक पाहिजे होती, मग छान वाटलं असतं ना संचित.
आज. खुड
भरपूर पाणी साठते की हेच करायचं आहे वाटतं काम ना, हेच काम करायचं आहे ना,
हा तरी हा खाली
मग ते खाली येते ना. हां
मिट्टीच्या गड्डा आला
चला चला चला, पावसाळ्याचं लय अवघड असतं, हळूहळू चला, घसरतेत पाय वगैरे.
इथं कसं कसं होतं.
तुला बी येत आहे पावसात.
हां माझी चप्पल तसले मग काय तर.
तुझी चप्पल तसली आहे, तुलाच यायचं शेव.
नाही बघ, पाणी किती साठलं इथं.
हा काढायला येणार नाही पाणी आहे नाही काढायला नाही.
नाही पाणी काढता येत, पाणी कसं काढता येईल? हां हां चला, खरट्याने पाणी काढता का काय?
हे बघ मम्मी, मम्मी
हां इथं पत्रा आहे,
पत्र कसं क्लीन झालंय बघा.
एकदम क्लीन क्लीन झाले, ऑरेंज कलरचा पत्रा है ना.
पत्र्यावर उडी मारतो जरा काय होते पत्रा चेपतोय मोडतोय.
पत्रा चेपतोय कुठलं तर तुमची हाडं मोडणार, खाली जाणार उडी मारून, पत्रा चेपणार आणि तुम्ही पण मोडणार है ना संचित.
हड्डी मोडणार पप्पाची.
इकडं घास खाऱ्या
हिरवं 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 गार एकदम छान असं वाटतं. अरे असं काय झालं?
आहे अजून पावसात जोर आहे.
हो भिजायला लागलं, चला मग काय तर.
ते आहे ना चला. हळू चला की भिजायला.
हे आहे आमच्या वाटेकऱ्यांची म्हैस, आणि त्यांनी ते केलं होतं ऊन लागू नये म्हणून केलं होतं, आणि वाऱ्याने पावसाने ते सगळं पेपर फाटून गेलाय सगळा. आणि मस्त असं छान, किती छान वाटतं बघा, एकदम फ्रेश झाडं एकदम स्वच्छ धुवून निघालेत, छान असं. चला खाली जाऊया, भीती वाटायला लागली. आणि ही मी चप्पल घातली, ही चप्पल तर घसरते माहिती आहे का.
तुझ्या
हो मी एकदा पडता एकदा कशी ह्याच्या अगोदर सुद्धा, आता आल्यापासून एकदा पडता पडता वाचले, म्हणून ह्याच्या अगोदरच तर वेगळंच आहे. काय झालं हो?
पाणी ना पाणी येते सगळं खाली ते झिरपायला लागले तो इथलं पाणी डायरेक्ट पाणी पडून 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 ते आतमध्ये पाणी यायला लागले रात्रीचं.
हा
आणि थोडं पाणी वर इकडे येऊन खाली यायला लागले.
हा मग तेच ना, मग तिथूनच ते काम करायचं वाटतं, करायचं होतं ना, काय झालं काय माहिती. हा हे बघ काय, आणि ते तिथं घर दिसते ते घर म्हणजे तिथून कुठून जायचं, म्हणजे रोड कुठून आहे जायला?
इकडं नाही इकडं यायला इथनं मधनं होती पहिली वाट.
किती लांब वाटतंय ना ते घर, त्यांना भीती वाटत नसेल का एवढ्या लांब राहते?
आता ते काय ते एक किती घर आहे.
हे बघा इथे काय आपण घरात राहतात का, हे समोर दिसतंय ते.
तर
आपल्या इथे सगळे घर घर जवळ जवळ आहे, त्यामुळे इथे एवढं काय वाटत नाही.
पडलंय बघा की पप्पा,
भरपूर घर आहे का?
हा
माझं तिकडं पडलंय.
तुझं आहे काय
चला, हे जुन्या पत्र्याचं केलेलं जुगाड आहे.
हा
इथं काय करत होता मग अशी, काय केलं इथं?
कुठलं?
इथं ते माणूस आल्यावर काय तर करत होता ना.
नाही ना, बघत होता ते किती.
चला चला चला, भिजायला लागलं, केस भिजायला लागले माझे सगळे.
चला एक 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 एक
हळूहळू चला, हळूहळू. केस सगळी भिजली माझी, चंपी चंपी झाली
हो हो किती जोरात आलंय, किती जोरात.
काय बसायला
पावसाचं. मग काय तर
इथं तर पाय घसरायचं लय
आली का लाईट?
लाईट नाही आलेली, गेली लाईट. आता आम्ही आमरस करायचा आहे घरच्या आंब्यांचा तो पण, आणि लाईट गेली त्यामुळे आमरस खायचा योग आहे का नाही. बापरे, कपडे भिजायला लागले.
पप्पा, ते ते टिपका कसा लागलाय बघा ते त्याला.
ते का मग असे आणलेत शोधून, शोधा म्हणजे सापडे.
आणलं.
पण मला एक प्रश्न पडला, एवढा पाऊस पडतोय काय, मग हे झाड एवढं चांगलं आहे, नंतर हे चिक्कूचं झाड चांगलं आहे, आणि मग हे अंजिराला काय झाले, हे का असं झालंय?
अंजिराला अंजीर किती महाग आहेत, त्याची देखभाल बी तशी करायला लागते, त्यामुळे महाग आहे ते.
मग
पप्पा पप्पा
आता इथे का आलंय तिथे का आलंय? अहो
मग मग
मी शी करू का?
शिला जाऊ की
जात मग मग मी तेच म्हणते, मग इतकं आपलं पाणी पाणी सारखं चोवीस तास पाणी असतं, मग ते मग असं का झालं असं मला म्हणायचं.
त्याला ते वेगळं काय तर आहे, त्याला ते अंजिराचं बघायला पाहिजे नीट.
अच्छा, झाड किती मोठं झाले पण किती
हां, हे प प कट करायला लागत असेल फुटायला, नाहीतर शेणक त्याला ते वरनं शेण लावते ते असं भांडले काय काय असते. हळू हळू
हे हे ते एक जांभळा झाड आहे ना.
टॉर्च द्या की टॉर्च.
टॉर्च कशा लाईट
टॉर्च कशासाठी लागते? लाईट आली ना. फुलाला काय म्हणतात माहिती आहे का तुम्हाला? होय हो, हां सांगा, ह्या फुलाला काय म्हणतात माहिती आहे का?
चला
हां,
फ्लॉवर
<laughs> गुड जोक.
हे त्याला फुल
सदा फुले अशी असते का?
मग काय
मला काय माहिती नाही. हे घ्या तुम्हाला फुल माझ्याकडून.
हं?
जेवण करा घाला.
इकडे बघा पप्पा, इकडे बघा की.
पाऊस पडलाय ते किती ओलं ओलं झालंय सगळं.
हां
कधी यायची लाईट आणि कधी करायचं आमरस हो?
टाइम आहे की काय एवढं
टाइम आहे की पण पण ते वेळेत व्हायला पाहिजे ना.
ह्याच्यात टाकून ठेव
कशात? मिक्सरच्या ह्याच्यात.
मिक्सर भांड्यात. लाईट आली म्हटलं की.